नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, कापूस पिकाला या शेतकरी मित्रांना मागच्या वर्षी टेक्नॉलॉजी दिली होती, त्यांना काय अनुभव आला ती चर्चा करू आपण. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. प्रशांत अशोक भामरे, राहणार मेहरगाव, तालुका जिल्हा धुळे.
आपण किती एकर क्षेत्राला केरन टेक्नॉलॉजी वापरली होती?
अं, एक एकर क्षेत्राला वापरली होती सर.
आणि बाकी क्षेत्राला वापरली नव्हती, बरोबर?
नाही नाही.
एक एकरमध्ये आपल्या कापसाचं उत्पादन किती निघलं होतं?
एक एकरात जवळपास चार ते पाच क्विंटलपर्यंत.
बर, आणि जिथं वापरलं नव्हतं तिथं किती उत्पादन निघलं होतं?
हं. तिथं दोन अडीचपर्यंत आलं होतं.
बरं, मग आपल्याकडे पाऊस मान कसं होतं मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी टोटली दुष्काळ होता सर, टोटली.
म्हणजे शंभर टक्के दुष्काळ असताना सुद्धा आपण चांगल्या प्रतीचं उत्पादन काढू शकलो, बरोबर?
बरोबर.
तर आता हे दोन हजार चोवीस मधला जो पाऊस सुरू झाला आता सात दिवसापासून, तर इतक्या चांगल्या पाऊसमानामध्ये आपलं उत्पादन किती वाढू शकतं, काय वाटतं तुम्हाला आता?
हो सर. आता यावेळेस तर जवळपास म्हणजे दहा बाराच्या आसपास, म्हणजे आमच्या जमिनीचा पोत बघून आमची जमीन म्हणजे जवळपास इथं हायेस्ट ॲव्हरेज इथं दहा
हा हा
सात ते आठ, सात ते आठ.
सात ते आठ आठपर्यंतच सर.
म्हणजे चांगला पाऊस असल्यावर,
हां, एकरचा.
चांगला पाऊस झाला, चांगलं
हां
बरोबर?
सर्व काही ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित राहिली
हां हं,
अच्छा, म्हणजे आपण
तर दहाचा आला तर आम्हाला फार मोठं वाटतं सर.
ओके,
हां,
हं.
मग केरन तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहे का?
बिलकुल सर.
बिलकुल समाधानी सर.
आपण हा प्लॉट पाहिलेला होता, बरोबर?
पाहिलेला होता सर.
तर हे जे सांगताय तर त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
हां. साहेब, म्हणजे अं, आम आमची जमीन एकदम हलकी, गाडणीसारखी, पाणी गळून जातं.
हा हा
तर त्या मानाला एकदम म्हणजे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये ज बराच फरक होता साहेब.
अच्छा.
हां.
म्हणजे अं, तुम्ही ज्यावेळेस सरकी पाहिली त्यावेळेस काय जाणवलं?
सरकी एकदम जाड होती साहेब, म्हणजे अं, राहतं
हं.
वजनही वजन वजन पण चांगलं
वजन पण अं,
हा, म्हणजे
निघालं.
वजन चांगलं होतं.
साहजिक आहे, आत्ता तुम्ही जे बोललात की इकडं अं, पाच क्विंटलपर्यंत निघाला आणि तिकडे दोन अडीच,
आणि हं, हां.
दोन अडीचपर्यंत.
म्हणजे डबल उत्पादन निघलं.
हो हो.
हो.
म्हणजे सरकी ज- जाड झाली, वजन वाढलं,
हां.
हं.
पातेगळ झाली नसेल,
हां.
नाही नाही, कमी झाली.
पानं जास्त दिवस टिकले असतील.
टिकल्या.
हो हो,
मग तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधान आहे का?
मग साहेब,
बिलकुल समाधानी सर.
यावर्षी काय निर्णय घेतलाय?
यावर्षी पूर्ण क्षेत्राला वापरायचं.
पूर्ण क्षेत्राला वापरायचं आहे सर.
मग आज तुमचं हे किती अं, बा- बारा एकर आहे,
हो.
बारा एकर आहे.
बारा एकराला वापरताय,
हो बिलकुल.
हो.
कांद्याला पण तुम्ही वापरताय.
कांद्याला पण.
कांद्याला पण आता उन्हाळी कांद्याला.
ओके.